मटन फ्राय मित्रांनो, आपण मटन फ्रायचा मसाला ऑलरेडी तयार केलेला असतो. असा हा मसाला वापरला जातो, हा चिकन फ्राय. मित्रांनो, आज आहे गुरुवार आणि नेहमीप्रमाणे आपलं रुटीन चालू आहे. झालं सगळे जेवण वगैरे. आता सध्या दोन वाजल्यात, पण बाराला जेवण चालू झाले. काही विषय नाही. अश्विनीचं पुसायचं काम चाललंय या. चकाचक करायचं सगळं किचन. रस्सा वगैरे तयार आहे आपला. हा बघा, मस्त मध्ये रस्सा वगैरे तयार केलेला आहे, काहीच अडचण नाही. इकडं सूप पण तयार केलेलं आहे, मटण वगैरे सगळं शिजलेलं आहे नेहमीप्रमाणे रोजचं रुटीन. तू काय करतोय रे?
बटाटे भाजी शाकाहारी.
बटाट शाकाहारी बटाट्याची भाजी बनवायचं काम चाललं आहे. इकडं मटण ताटं वगैरे हातरून ठेवल्यात मस्त मध्ये. गिरायक आज काय गुरुवार असल्यामुळे काय एवढा लोड नसतो, आज जरा शांत असतं. लागण अशीच ताटं बनवली जातात, रोज लय लोड असतो.
ही बिगर कामाची माणसं आहे काय असे मोबाईल चाळत बसते ती. हा ठीक आहे नाही काय हसाय काय काय हा मग हा बघावं ना काहीतरी काय करावं ना तिकडं माग रस्सा एवढा पेटवून ठेवलाय खराटच्या रस्सा होईल माहिती का?
बिन काय माणसं म्हणले मग काय काय कामच नाही मोबाईल बघा. नाही होत, होत नाही खरं.
हा?
चेक करतोय, मला माहित आहे ना.
काय चेक करतोय?
देतो ना बस.
काय देता काय पिऊन देता काय? तसं म्हण नका गिरायक वरडन सगळे म्हणते ना.
तसं नाही, आपली पेशंट चेक करायचं असते.
हा तर नेहमीप्रमाणेच मित्रांनो चालू आहे. आपल्याकडं मसाला कुठला वापरला जातो? ते मसाले आपले सुहानाचे मसाले वापरले जातात सगळे. सुहाना आहे का? सुहाना मटन मसाला, सुहाना गरम मसाला, सुहाना गोडा मसाला, हे सगळे मसाला वापरले जातात. प्लस त्यात अख्खाचा मसाला पण वापरला जातो. भाकरी चालू आहे, भाकरी चालू. काय मामी हा कशाच्या भाकरी करताय? ज्वारीच्या करताय होय. बर बर. इथं आपली भाकरीची भट्टी आहे. मालकीनबाईचं काय चाललंय काय माहित. मालकीनबाई काय चाललंय हो?
काय करा किती इथं? दोन आहेत का? लावाय सांगा वाघमाऱ्यांना.
वाघमारेंना ताट लावाय सांगा. मालकीनबाई तुम्ही बनवा टोकन लगेच.
हो. हो.
हा हे अशा प्रकारे टोकन घेण्याची पद्धत असते आपल्याकडे मित्रांनो.
आमची.
हा बॅनर वगैरे छापून आणलाय आता बघा आहे का मस्त मध्ये. इकडं हे अगोदर टोकन घेणे, डवारा मटण थाळी दोनशे ऐंशी. इकडं पण व्हिडिओ काढण्यासाठी एक बॅनर लावण्यात आलाय. गिरायक काय आज एवढं नाही पण बऱ्यापैकी आहे. काय पाहिजे? रस्सा देऊ का? रस्सा द्यायचं काम माझ्याकडे आलंय. कसं झालंय जेवण? चांगलं आहे ना?
जेवण झालं, एक नंबर.
हा. मीठ वगैरे लागतंय का?
मीठ आहे ना?
नाही नाही, लागतंय का पण भाजीला मीठ लागतंय लागतंय का?
लागतंय लागतंय.
बर बर तर देतो की.
तरी तरी
तरी द्या तरी.
हा अशा प्रकारे मित्रांनो जेवण वाढायला लागतंय.
कुठे कांदा
तुम्हाला भाकरी वगैरे काय आणायची का?
युट्यूबचं चांगलं माध्यम आहे, प्रसार माध्यम.
हा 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 हा.
हा, त्याच्यामुळेच खरं आहे तुम्हाला.
<laughs> तुम्हाला द्यायचा का रस्सा काय तरी वगैरे?
खरी नाही.
नाही ना. तुम्हाला काय पाहिजे पाहुणं? रस्सा बिसा काय? आलो.
तुमचा व्हिडिओ घेतो. तर हे मित्रांनो शारदानगरचे आपले जोडीदार आहे. कसं आहे जेवण मला सांगा एकदा.
जेवण एक नंबर आहे, मस्त जेवण आहे.
आहे ना?
हा, जबरदस्त जेवण
हां, जबरदस्त आहे हो. पाहुणं तुम्ही बोला काहीतरी.
आहे.
हा <laughs> चालतं जेव्हा काय पाहिजे का रसा वगैरे काय?
जेवण चांगलं. नाही नाही झालं, एक एक नंबर. घेतलं घेतलं भरपूर होतं.
हा ओके. <laughs> तर मित्रांनो अशा अशा प्रकारे सगळं वाढलंय. म्हणजे जेवण दिलं मी. अं, हे काय काय म्हणता ऋतुजा,
अहो काय नाही. काय नाही, बसलोय निवांत.
तू काय दोन चार दिवस झालं माझ्या व्हिडिओ मध्ये दिसणार कुठं गायब होती काय माहिती.
मग इथंच आहे पण तुम्हीच काढा ना खाली.
ते ते तुझ्या हातातलं घड्याळ मिस्टर इंडियाचं घड्याळ आहे का?
नाही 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 नाही.
बटन दाबले गायब, म्हणूनच व्हिडिओ मध्ये दिसा नाही तू.
स्मार्ट वॉच आहे.
स्मार्ट वॉच म्हणजे मिस्टर इंडियाचं तर नाही ना असं बटन दाबले गेले गायब? हा. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आपला रोजचा ब्लॉग तयार झालेला आहे. चल ओके.